Audio Jungle.
योगी देखील नाही त्याची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याचे. धन्य धन्य धरातरी जो या ते दृष्टी न्याहारी तो आत येईल त्याली वैकुंठ भुवनास. या अभंगाचं शेवटचं चरण आहे. देव म्हणतात रुक्मिणीला, तू मला विचारते तुम्ही का रडता, तुम्ही का रडता, तुम्ही का रडता, आता तू का रडते रुक्मिणी? असं त्यावेळेला भगवंताने रुक्मिणी आई साहेबांना प्रश्न विचारला. त्यावेळेला रुक्मिणी आई साहेब म्हणते, देवा तुम्ही या महात्म्या करता रडताय, तुम्ही या योग्या करता रडताय, तुम्ही या माऊली करता रडताय, तुमचं रडणं साहजिक आहे, पण मी या योग्या करता रडत नाही, मी माऊली करता रडत नाही, मी महात्म्या करता रडत नाही, मग तू का रडते? त्यावेळेला रुक्मिणी आई साहेबांनी उत्तर दिले, मी या महात्म्याला ज्यांनी जन्माला घातलं ना, मी तिच्या करता रडते. धन्य धन्य तयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. काही ठिकाणी फक्त धन्यता दिली ती आईला दिली, काही काही ठिकाणी धन्यता आहे ती गावाला आहे. धन्य ते आनंद धन्यता आहे. काही ठिकाणी गावाला धन्यता आहे, पण नाथ बाबा स्वतः सावता बाबाला धन्यता देतात. एका जनार्दनी सावता तो धन्य. का हो नाथ बाबा, तुम्ही सावता बाबाला धन्यता का दिली? त्यावेळेला नाथ बाबा सांगतात, मी सावता बाबाला धन्यता दिली याचं कारण आहे तयाचे महिमान नकळे तयाचे महिमान. आ तुका वाहे तारी उभा सानिध्य प्रेम सप्रेम आरती गोविंदा करती अवलोकन बाळा तोडा मुग्धा ओवाळीती परमानंदा नित्य करती अवलोकन नामा मने केशव बांधे देखो लागी लोट.
निमित्त तुम्ही आज कीर्तन समारोह इथं आयोजित करण्यात आलं, त्याबद्दल आपल्या अ, त- पुण्यतिथी निमित्त अ, काय आपलं?
असं आहे की आपले जे संत खूप वर्षापूर्वी होऊन गेले त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे, ती कृतज्ञता व्यक्त होते आणि त्या निमित्ताने आपल्या शहरी जीवनामध्ये धावा धावपळीचं जीवन असतानाही एक दिवस का असेना वर्षातनं आपल्याला एकत्र येऊन एकमेकांचं सुखदुःखाचं देवाणघेवाण करता येते, हा मेन उद्देश त्याच्यामागे आहे. आणि सतत संघटना तयार होऊन एकत्र राहत आहेत, एकमेकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येते त्याच्यामध्ये.
अध्यक्ष या नात्याने आपण आपल्या बा- समाजाला काय आव्हान?
समाजाला असंच आवाहन करेल मी की प्रत्येक वेळेला जे जे कार्यक्रम होतील त्या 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 कार्यक्रमाला प्रत्येक वेळी वेळेवर उपस्थित राहावं आणि कार्यक्रमांमध्ये हिरिरीने भाग घ्यावा, एवढंच मी त्यांना आवाहन करेन.
मी उपाध्यक्ष या नात्याने मी समाजाला हेच सांगत राहील की वेळोवेळी बुवा तुम्ही समाज अ, जागृतीसाठी एकत्र यावे आणि आ- आठवड्यातला, सॉरी, वर्षातला हा एकच दिवस असतो, समाजाने हा एक दिवस आपुरतीने द्यावा ही माझी विनंती आहे.
पुण्यतिथी निमित्त काय सांगाल?
नाही, ते समाजा आप- आपले समा आपल्या अध्यक्षांनी आणि उपाध्यक्षांनी जे सांगितलं त्याप्रमाणेच समाजाने संघटित होणे हे काळाची गरज आहे आणि ते संघटित झालंच पाहिजे.
काय सांगाल?